नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे हे मोठे नाव आहे. ज्या ज्यावेळी सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापूर लोकसभा निवडणूक लढवली त्या त्यावेळी त्यांनी विरोधकांना पराभवाचा धक्का दिला होता. अपवाद मात्र गेले दोन वेळचा. 2014च्या लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेत सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव झाला, तर 2019च्या निवडणुकीत वंचित आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी घेतलेल्या मतांमुळे त्यांचा पराभव स्वीकारावा लागला. आगामी 2024च्या निवडणुकीत सुशीलकुमार शिंदे यांच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी त्यांच्या कन्या आमदार प्रणिती शिंदे या सोलापूर लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. त्यानंतर झालेल्या 2019च्या निवडणुकीतही सुशीलकुमार शिंदे पुन्हा पराभव झाले होते. मात्र यावेळी त्यांना भाजप उमेदवार जयसिद्धेश्वर स्वामी यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला. सुशीलकुमार शिंदे यांच्या पराभवाचे कारण मात्र वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर ठरले. त्या निवडणुकीत आंबेडकर यांना 1,70,000 मते मिळाली होती. सुशीलकुमार शिंदे यांना 3,66,000 तर विजयी उमेदवार जयसिद्धेश्वर स्वामी यांना 5,24,000 अशी मते मिळाली होती. त्यामुळे शिंदे यांच्या पराभवासाठी वंचितची मते कारणीभूत ठरली असे मानले जाते. आता मात्र वंचित आघाडीची महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्धार घेतल्याने सोलापुरात काँग्रेसचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर दुसरीकडे आमदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर, पंढरपूर, मंगळवेढा, अक्कलकोटसह शहर मध्यमध्ये कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीवर जोर धरला आहे. मागील 2 दिवसापूर्वीच आमदार प्रणिती शिंदे यांनी अधिवेशनात स्वर्गीय भारत नाना भालके यांच्या आठवणीला उजाळा देत मंगळवेढा येथील 35 गावाच्या पाणी प्रश्नावर आवाज उठवला होता. स्वर्गीय भारत नाना भालके यांनी सुशीलकुमार शिंदे यांना दोन्ही निवडणुकीत मदत केली होती.
आता त्याच पद्धतीने विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी स्वर्गीय भारत नाना भालके यांच्या विचाराचा वारसा म्हणून पंढरपूर मंगळवेढा शहरात कार्यकर्त्यांची मोर्चेबांधणी सुरू केली असून त्यांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देखील मिळत आहे. तसेच राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांचे खंदे समर्थक म्हणून अभिजित पाटील यांच्याकडे पाहिले जाते. चेअरमन अभिजित पाटील यांचे सध्या पंढरपूरसह मंगळवेढा शहरात युवकांमध्ये क्रेज वाढले असून युवकांबरोबरच ज्येष्ठ नागरिक आणि महिला वर्गामध्ये आपुलकीचे नाते निर्माण झाले आहे. अवघ्या काही दिवसातच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून अभिजित पाटील यांनी आपली चमक पंढरपूर मंगळवेढा शहरातील शेतकऱ्यांना दाखवून दिली आहे. कोणत्याही पद्धतीचा जातीपातीचे राजकारण न करता समाजकार्याचा वसा घेऊन स्वर्गीय नानाच्या विचाराचा वारसदार म्हणून अभिजित पाटील हे स्वर्गीय भारत नाना भालके यांच्यानंतर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आमदार प्रणिती शिंदे यांना बळ देण्यासाठी आणि विजय खेचून आणण्यासाठी चेअरमन अभिजित पाटील हे सज्ज झाले असून भाजप विरोधकांना व आजी माजी आमदारांना हाबडा फोडणार याची चर्चा आता पंढरपूर शहरातून दबक्या आवाजात व्हायरल होऊ लागली आहे.